केलं.
हा, नमस्कार. आज आपण अ, आबासाहेब भुजबळकर, अ, तिप्पेहळ्ळी, तालुका सांगोला यांच्या बागेमध्ये आहे आपण. तर अ, सध्या जी मागच्या काही चार पाच वर्षामध्ये आत जास्त पाऊस झाल्यामुळं पिन होल बोरर ही जी एक मायनर पेस्ट होती, ही मागच्या चा तीन चार वर्षामध्ये मेजर पेस्ट झाली, कारण पाऊस आणि त्याला अनुकूल वातावरण भेटलं. त्यामुळं खूप बागा बागाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. साठ सत्तर टक्के बागा अ, सांगोला परिसरातील कमी झाल्या. तर त्याच्यासाठी ते कंट्रोल करायचं असेल तर काय उपाययोजना? तर सगळ्यात चांगला आणि शंभर टक्के उपाय आहे हा म्हणजे खोडावरती आपण हे जे क्रॉप कव्हर आहे हे आपण हे या ठिकाणी लावलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ह्याचा फायदा एक काय होतो, ज्यावेळेस ही कीड अंडी घालते जून जुलै महिन्यामध्ये, तर ती अंडी घालणार नाही या कापडामुळं. दुसरा फायदा याचा असा आहे की ह्याच्यामध्ये कुठलंही खाली वॉटर शूट ही येणार नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं खालचं जे काम आहे ते पूर्ण काम थांबून जाईल आणि पिनहोल बोररपासून आणि खोडकिडीपासून पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रण आपल्याला या पद्धतीमध्ये मिळेल. अतिशय सोपा आणि कमी खर्चाचा पण सर्वात इफेक्टिव्ह हा उपाय आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा उपाय आपल्या बागेमध्ये नक्की करावा. धन्यवाद.